Anant Vichar News आपले स्वागत.
श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास येथे मंदिर समितीच्या आस्थापनेवर कार्यरत असणारे आमचे कर्मचारी श्री अनंत रोपळकर यांना मनसेचे तालुका प्रमुख श्री शशी पाटील यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे. त्या त्याचा निषेध म्हणून आज आमचे कर्मचारी संघाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सदर घटनेचा निषेध करण्याकरता उद्या सकाळी दहा वाजता कर्मचाऱ्यांच्या वतीने नित्योपचार वगळता काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. आणि असे घटना परत घडू नये किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याने इथे कर्मचाऱ्यांना विनाकारण अर्वाच्य भाषेत शिवीगाळ किंवा हात उगारण्याचे प्रकार करू नये याकरता प्रशासनाने अशा पदाधिकाऱ्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी ही आमची प्रशासनाकडे व समितीकडे मागणी असणार आहे.
प्रसार माध्यमे काय
पण याची दखल कुठेतरी घेतली पाहिजे प्रशासनाने की जे कर्मचारी प्रामाणिकपणे दिवसरात्र भाविकांची मनोभावे सेवा करत असतात त्यांना आरवाच्या भाषेत येऊन शिवीगाळ करणे किंवा मारहाण करणे हे कितपत योग्य नाही. तर वरिष्ठांकडून सदर गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही निषेध नोंदवत आहोत.
काय कारवाई करावी वाटते?
त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना योग्य शासन घडावे, अद्दल घडावी किंवा कर्मचाऱ्यांना परत असे प्रकार कर्मचाऱ्या बाबतीत घडू नये एवढीच माफक अपेक्षा. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा,
कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा,
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा.